नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी नगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. कालच मी फलटण तालुक्यामध्ये एक ऊस ह्या पिकाचा रिझल्ट घ्या मुलाखत आपण काल यूट्यूबला टाकलेली आहे. तर आज आपण नगर जिल्हे वांबोरी वांबोरी परिसरात आपण आज आहोत, बरोबर आहे. तर आज आपण कांदा या पिकाला वेस्टीज या कंपनीचं ॲग्री 82 आणि ॲग्री ह्युमिक, परत ॲग्री गोल्ड, अजून काय काय दिले सर आपण? ॲक्वाजेल. म्हणजे जवळपास आपण ॲक्वाजेल, ॲग्री 82, ॲग्री म्हणून ॲग्री गोल्ड हे आपण एक कांदा ह्या पिका दिलेलं आहे. टोटल हा किती एकर कांदा आहे?
2 एकर.
हा टोटल 2 एकर कांदा, हिरवागार कांदा आहे. मला वाटतं आज तारीख किती आहे?
29/9.
29/9 आज आहे. संपूर्ण पावसाने ह्या परिसरात थैमान घातलेलं आहे आणि ह्या ह्या एरियातले सर्वसाधारण आता सध्या पिवळे पडलेले आहेत कांदे, पीळ पडलेला आहे कांद्याला.
पिवळे आणि पीळ पडलेला आहे.
बाकीच्या ज्यांनी न वापरलेले प्लॉट आहेत त्यांना पिवळं पडलेले आहेत, बरोबर आहे.
न वापरलं त्यांना. पिवळं पडून पीळ पडलं.
ह्या प्लॉटचे मालक कोण आहेत?
मी.
नाव काय आपलं सांगा.
गोरख पवार.
गोरख संपूर्ण?
गोरख दिलीप पवार.
गोरख दिलीप पवार. गावाचं नाव?
खडांबे.
खडांबे, तालुका राहुरी.
हा. राहुरी.
तर आपण त्यांच्या प्लॉटवर आणि बाजूला जे आहेत ते त्यांच्या आजूबाजू शेतकरी मित्र आहेत, त्यांना असं जाणवलं की काय वाटतं तुम्हाला ह्या कांद्यामध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला? हॅलो, ग्रोथ चांगली आहे, पिवळा दिसतोय, हिरवागार आहे. किती दिवसाचा कांदा आहे हा?
31 दिवसाचा.
31 दिवसाचा आहे.
31 दिवस.
तुम्हाला तुमच्या अंदाजे किती वर्षापासून तुम्ही कांदा पीक घेताय?
4-5 वर्षापासून.
5 वर्षापासून. 5 वर्षापूर्वीच्या कांद्यामध्ये आणि ह्या वर्षाच्या कांद्यात काय फरक वाटतोय?
हा, भरपूर फरक आहे.
काय काय जाणवतं तुमच्या अंदाजे नजरेत काय काय फरक वाटतो तुम्हाला?
पात सारखी आहे सगळ्या कांद्याची.
एकसारखी पात आहे.
आणि याला रोग म्हणजे फवारा मारलेलाच नाही अजूनपर्यंत.
फवारा कुठलाच मारला नाही.
हा, मारलेलाच नाही. नाही तर आतापर्यंत 2-3 फवारे होते.
येस. एका फवारणीचा खर्च 2 एकराला किती येतो तुम्हाला?
एकरी 1700-1800 रुपये खर्च येतो.
सर हा एक पॉईंट आहे, 1700 ते 1800 रुपये एकरी खर्च येतोय.
एकरी येतो. हा.
तर कमीत कमी 3 फवारण्या घ्याव्या लागल्या असत्या, 2 झाल्या असत्या.
हा, 2 तरी झाल्या असत्या. हा.
तर 1700 दोन्ही 3400, 3 ते 4 हजाराची फवारणी वाचलेली आहे.
हा.
तिसरी गोष्ट, खतामध्ये काय बदल आहे? जास्त खतं घातल्यात का कमी घातल्यात?
नाही, खतं कमी घातली यावेळेस.
ह्यावेळेस कमी खत आहेत.
हा, कमी घातली यावेळेस.
तर सर्वसाधारण रेग्युलर किती खतं टाकता, किती रुपयाच टाकता आणि ह्यावेळेस किती टाकले आणि काय काय टाकले?
म्हणजे एकरी आमचा 8-9 हजाराचा डोस होतो पहिला.
हा, अच्छा, एकरी पहिला,
त्याच्यानंतर परत एक डोस होतो.
परत एक डोस होतो.
हा.
अच्छा
आणि आता ह्यावेळेस फक्त एक 6-6.5 हजाराची खतं झालेली.
अच्छा, मग तरी त्या खतात किती रुपयाचा बदल झाला?
3,000.
3000 एकरी खत.
हा, एकरी.
एकरी म्हणजे 6,000 रुपये खतात वाचले आणि फवारणीमध्ये 70 दोन्ही 3400 वाचले.
हा, खतात वाचली.
7,000 वाचले खताचे.
हा.
7,000.
खताचे 7,000 आणि फवारणीचे 7,000.
7,000.
तर मित्रांनो, आज शेतकरी मित्राला हा माझा मेसेज आहे, जर आपल्या वेस्टीज कंपनीचं ॲग्री टू ॲग्रीमिक वापरल्यामुळे, ॲक्वाजेल वापरल्यामुळे त्यांच्या पाण्याची बी जे थांबून राहतं ते जिरलेलं आहे.
जमीन भुसभुशीत झाली ना त्याच्यात या.
सगळ्यात महत्त्वाचं जमीन या ठिकाणी हा नाही नाही राहत असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, ही जमीन एवढी भुसभुशीत नाही नाही राहत. हा, पावसामुळे अशी आवळून येते, आता
तर जमीन आवळून येते,
आपण ते ॲक्वाजेल वगैरे वापरलं होतं ना,
एकदम भुसभुशीत झालेली.
हां,
ॲक्वाजेलमुळे हे जमिनीचा जो असा
हा, एकदम मोकळी झालेली.
मोकळी झाली,
मोकळी झालेली, भुसभुशीतपणा याला आलेला आहे.
हा,
पाणी पाणी साचत नाहीये.
हा, आणि जमीन वापशावर आलेली.
वा
आज या ठिकाणी या परिसरामध्ये गेले 6 ते 7 दिवस भरपूर पाऊस चालू होता. हे जे संपूर्ण क्षेत्र आहे डोंगरच्या कडेला आजूबाजूला आहे, जमीन पण काळवट आहे. आणि या ठिकाणी जर सारखा पाऊस पडत राहिला तर ह्या कांदा पिवळा पडतो.
हा ना, काढा काढा घ्या, हातात घ्या. हां,
तर आज तुम्ही या ठिकाणी पाहिले फक्त 31 दिवसाचा कांदा आहे आणि 31 दिवसाच्या कांद्याची अशा प्रकारची ग्रोथ आपल्या वेस्टीजच्या प्रॉडक्टमुळे झाली.
मुळे किती वाढल्यात बघा ना, कांदे साईज किती आणि मुळे किती आहे.
आणि हा कांद्याची साईज पण, आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल <clears throat> बऱ्याचशा कांद्याच्या ज्यावेळेस अशी गुटी तयार होते या ठिकाणी ना असा करपल्यासारखा भाग तयार होतो.
हां,
परंतु तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल बुडापासून तर फार पूर्ण शेंड्यापर्यंत हा लाल चटकदार असा कांद्याची साईज व्हायला सुरुवात झालेली आहे.
सड कुठंच नाही.
आणि सडकुडच नाही, कोणत्या प्रकारचा करपा किंवा कांद्याला करप नाही. आणि कांद्याची जी मान म्हणतो आपण ती मान सुद्धा एकदम कडक आहे.
हां, येस.
सगळ्या कांद्यांची सारखी.
हां, दुसरं आता तुम्ही पण कांदा पिकं बघत असाल, करत असाल. साहेब तुमचं नाव काय?
माझं नाव राजेंद्र भाऊसाहेब काचोळे.
तुम्ही पण ह्याच परिसरातून आलात, तुम्हाला काय फरक वाटतोय?
हो, फरक वाटतोय.
आलं लक्षात? तर याच्यामध्ये बघा, ज्यावेळेस आपण vestige Agri to ॲग्रीह्युमिक शेतकऱ्याला महिन्यातून एकदा वापरायला देतो त्यावेळेस त्यांच्या पिकामध्ये होणारा बदल सांगतो. पहिला तुमच्या जमिनीतले क्षार कमी झालेले दिसतील, मातीचा pH जागेवाल्याला दिसेल, जमिनीत पडलेली खतं अपटेक झालेली तुम्हाला दिसतील, तुमचं कुठले पीक एकसारखं वाढ दिसेल आणि ॲव्हरेजमध्ये, टनेजमध्ये, तुमच्या क्वांटिटी टक्केवारीमध्ये कमीत कमी 25% ते जास्तीत जास्त 40% मी आत्तापर्यंत वाढ पाहिलेली आहे, बरोबर ना? आणि शिवाय रेग्युलर खतामध्ये जे काही ह्यांनी बचत केलेली आहे ती पण जवळपास आपण 14,000पर्यंत त्यांची ही बचत झालेली आहे. तर सर आत्तापर्यंत मला सांगा, यांना आपल्या वेस्टीजचा किती रुपयाचा डोस दिला तुम्ही यांना?
आता यांना आपण 2 एकरासाठी फक्त 6,500चा डोस दिलेला आहे.
ह्या बात आहे, म्हणजे 6.5 मध्ये तुमचं ते 14,000 वाचलेले, हा एक बदल झाला.
हा,
आणि आपण हे जर दिलं नसतं तर तुम्ही 14,000 एक्स्ट्रा देऊन सुद्धा रेग्युलरपेक्षा 25 ते 30% वाढ पण आपली कमी राहिलेली असते. ह्याच्यामध्ये व्हायरस असतात, पात पिळलेली असते. तर हा एक बदल झालेला आहे. ओके, तर डॉक्टर साहेब हा बदल व्हायच्या पाठीमागचं टेक्निकली कारण सांगू शकता? हा आपला चॅनल आहे, संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, तर याच्यामध्ये आपण त्यांना कॉम्बिनेशन जैविक, ऑर्गॅनिक, सेंद्रिय दिलेलं आहे.
बरोबर आहे.
हां, तर त्याच्यामध्ये थोडक्यात मला सांगा की ॲग्री 82चा रिझल्ट फर्स्ट याच्या पाठीमागचं कारण काय? मी जे व्यक्तीवर आपण बोलतोय हे राहुरी विद्यापीठामध्ये रिसर्च डिपार्टमेंटला सरांनी काम केलेलं आहे, बरोबर आहे?
हां, बरोबर बरोबर.
आज एक गव्हर्नमेंट सर्वंट तुम्ही आहात, आरोग्य खात्यामध्ये काम करत आहात आणि आरोग्यात काम करून आज शेतकरी वर्गाला मार्गदर्शन तुम्ही करत आहात.
Yes sir, 100%.
तर मला एक सांगा सर, टेक्निकली सांगा, 82चं कार्य काय, काय एवढा फरक पडतो किंवा आपल्या जीवाणूंचं कार्य काय किंवा 82 ह्युमिक गोल्डमध्ये डिफरंट काय?
बरोबर आहे. ज्यावेळेस हा प्लॉट माझ्याकडे आला होता सुरुवातीला, तर या कांद्याची लागवड झालेली होती, परंतु बेसल डोस टाकणं अजून बाकी होतं. त्यानंतर ज्या ठिकाणी ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो तर पाण्याची तपासणी केली, त्यानंतर मातीची तपासणी केली आणि याचा भौगोलिक परिसर पाहता या ठिकाणी जी काळी जमीन आहे, जर या ठिकाणी सारखा पाऊस पडत राहिला तर या ठिकाणी कांदे पिवळे पडले असते. तर त्यासाठी मी यांना एकरी 1 किलो ॲक्वाजेलचं रिकमेंडेशन केलं बेसल डोसमध्ये. त्यानंतर आपलं ॲक्वाचं ग्रॅन्युल ह्युमिक वगैरे आहे ते एकरी 10 किलो, असं 2 एकरासाठी मी जवळजवळ 20 किलो ग्रॅन्युल आपलं ह्युमिकचं दिलेलं आहे. आणि आज तुम्ही या ठिकाणी पाहता असाल, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 ते 6 दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे. आज उघड झाली आणि खाली पाहत असाल प्युअर काळीची माती आणि या ठिकाणी जर सारखा पाऊस पडला असता तर याला ठिकाणी अशा प्रकारचा वापसा आला नसता. आज तुम्ही या ठिकाणी पाहता, या ठिकाणी पूर्ण उतार असला तरी पूर्ण भेकाडलेलं रान आहे. हे याचा परिणाम फक्त आहे ना, आपण ॲक्वाजेल वापरल्यामुळं जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढलेली आहे. त्यानंतर आपण ॲग्री 82 वापरलं, ॲग्री ह्युमिक वापरलं, त्याच्यामुळे तुम्ही इकडे पाहत असताना सगळीकडे एकसारखी पात आणि कांद्याची वाढ जी झालेली आहे ती एक समान झालेली आहे.
येस.
आणि खताचं जे अपटेकिंग आहे ते पूर्ण 82मुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि एकूणच शेतकऱ्याचं हे सगळं ऑर्गॅनिक आणि रासायनिक मिक्सचर वापरल्यामुळं त्याची फवारण्याचे कमीत कमी 2 टप्पे वाचलेले. एक टप्पा एकरी 1800 रुपयाला जातो, तर 2 एकराचा 36 रुपये, अशा त्याच्या 4 फवारण्या वाचल्या, जवळजवळ 7,000 ते 7,500 रुपये त्या फवारणीची वाचलेली. त्यात आजूबाजूला जर परिसर आपण पाहिला तर आता बऱ्याच ठिकाणी कांद्याला पीळ पडलेला आहे, परंतु ह्या प्लॉटमध्ये कुठंच आपण पाहत असाल कुठंही पीळ पडलेला नाही.
बरोबर.
त्यामुळे मग शेतकऱ्यांना रिकमेंडेशन आहे की आपण कांद्याच्या पिकासाठी वेस्टेजचं जर व्यवस्थित रिकमेंडेशन केलं आणि व्यवस्थित सल्ला घेतला तर 100% शेतकऱ्याचा फायदा याच्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला दाखवतो मी, खाली घ्या सर कॅमेरा. त्या ठिकाणी आपण जे ॲग्री ह्युमिक वापरलं होतं याच्या ज्या मुळ्या आहेत, बाकीचे शेतकरी आले तरी चालेल.
या जवळ आहे की सर्व?
या सर, कांद्याच्या ज्या मुळ्या असतात, तुम्ही यांना बोललो होतो ज्यावेळेस तुम्ही दुसरं पाणी देता ना त्यावेळेस वरमाच्या तुमच्या कांद्याच्या ज्या मुळ्या आहेत ना, तुम्हाला दिसतात का ह्या? ह्या आतापर्यंत तुम्ही अशा काळ्याच्या जमिनीमध्ये एवढ्या लांब लांब पांढऱ्या मुळ्या कधी पाहिल्यात का?
किती लांबपर्यंत?
नाही.
तिकडे पहा, ह्या कडेला संपूर्ण हे पांढऱ्या मुळींची वाढ झालेली आहे.
पूर्ण पांढऱ्या मुळ्याची वाढ आहे.
पांढऱ्या मुळ्यांची वाढ पूर्ण फुलमध्ये. त्यामुळे ह्युमिकचं 6% जे फुलविक आपले बेस्ट ह्युमिक आहे त्यांनी 100% मुळींची वाढ होती. आणि दर 21 दिवसांनी शेतकरी जर आपल्या शेतीमध्ये 500 ml ॲग्रेटिव्ह आणि ह्युमिक 1 लिटर जर सोडलं तर 100% आपल्या खताचा आणि जमिनीचा कष्ट टिकून राहणार आहे. धन्यवाद सर.
Thank you.